नांदणी सुपरफास्ट न्यूज घटना तुमची बातमी आमची पुसेजावळीकरांच्या सेवेत सर्व सोयीयुक्त मामाज कलेक्शन लहान मुलांचे फॅन्सी ड्रेस फॅन्सी फ्रॉक फॅन्सी पॅन्ट शर्ट फॅन्सी साड्या फॅन्सी शूटिंग शर्टिंग आणि लग्न बसण्यासाठी प्रशस्त बैठक व्यवस्था तसेच भव्य साडी विभाग तर आता खरेदी लग्न बसण्याची आणि आहिराची करा होलसेल दरात मामाज कलेक्शन आमचा पत्ता बुधवार पेठ सावे अधिक दहा मोटारसायकल संपर्कांनी विट्यास आटपाडी कडेगाव कासेगाव सातारा शहर तळबीड हात पोलीस ठाण्यात दाखल असलेले मोटारसायकल चोरीचे दाखल असलेले दहा गुण उघडकीस आणून दोन अट्टल मोटारसायकल चोरट्यांना गजाड करण्यात विटा पोलिसांना यश आले आहे प्रीतम सदाशिव शिंदे वय वर्ष एकवीस राहणार पारे तालुका खानापूर जिल्हा सांगली आणि बादल अब्दुल पिरजादे वय वर्ष अडतीस राहणार भरपे विटा तालुका खानापूर जिल्हा सांगली या दोघांना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून सुमारे पावणे चार लाख रुपये किमतीच्या एकूण दहा मोटार सायकल जप्त केल्या आहेत अशी माहिती पोलीस निरीक्षक धनंजय फडतर यांनी दिली याबाबत विटा पोलिसांनी दिलेली माहिती अशी की गुमटमाळ परिसरातून एकोणीस मार्च दोन हजार चोवीस रोजी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास हिरो होंडा कंपनीची स्प्लेंडर मोटारसायकल चोरून नेण्याची फिर्याद किशोर बाळासो यादव यांनी दिली होती त्यामुळे या मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी विटा पोलीस ठाणेकडून पोली पोली गुन्हे प्रकटीकरण पथकास तपासाच्या सूचना दिल्या होत्या त्या अनुषंगाने गुन्हे प्रकटीकरण पथकामधील पोलीस कॉन्स्टेबल अमोल पाटील व महेश संकपान यांना सुळेवाडी गावाच्या हद्दीत खानापूर रोड येथे युवक चोरीची मोटारसायकल वरून फिरत असल्याची टीप मिळाली होती त्यानुसार तातडीनं गुन्हे प्रकटीकरण पथकानं त्या ठिकाणी सापळा रचून प्रीतम सदाशिव शिंदे यास ताब्यात घेतला त्याच्याकडे मोटारसायकल बाबत कसून चौकशी केली असता त्यानं मोटारसायकल ही घुमटमाळ विटा येथून चोरी केली असल्याची कबुली दिली त्यामुळे त्यास मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्याखाली अटक केली पोलीस कोठडीमध्ये त्याच्याकडे सखोल तपास केला असता त्यानं मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांची कबुली दिली तसेच तो चोरी केलेल्या मोटरसायकल बादल अब्दुल पिरजाद यास विक्री करत असल्याचे सांगितले सुमारे पावणे चार लाख रुपये किमतीच्या दहा मोटरसायकल जप्त केल्या आहेत प्रतिनिधी पवन कांबळे नमस्कार सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगेसर अप्पर पोलीस अधीक्षक माननीय रितू खोकर मॅडन विटा उप विभागाचे पोलीस अधिकारी मान्य विपुल पाटील सर यांच्या आदेशाने विटा शहरातील वाढत्या मोटरसायकल चोरीचे गुन्हे तात्काळ उघडकीस आणण्याबाबतच्या सूचना दिलेल्या होत्या त्याबाबत कुणी प्रकर अंमलदारांना यावर वर्कआउट करण्याबाबत सूचना देण्यात आल्या होत्या काल रोजी प्रकटीकरण पथकाचे अंमलदार व्यस्त करीत असताना त्यांना सोळेवाडी गावच्या हद्दीमध्ये हेड कॉन्स्टेबल अमोल पाटील आणि पोलीस कॉन्स्टेबल महेश महेश सक्काळ यांना त्यांच्या बातमीदाराबाबत बातमी मिळाली की चोरीची मोटरसायकल घेऊन एक इसम सदर ठिकाणी फिरत आहे मिळाल्या बातमीच्या अनुषंगाने अंमलदारांनी सदर ठिकाणी सदाशिव शिंदे या इसमाला तिथं पकडण्यात आलेला आहे पारेगावचा राहणारा इसम आहे त्याच्याकडं तिथे विचारल्यानंतर सखोल चौकशी केली त्याने मुलवावरची उत्तरं दिली त्याला पोलीस ठाण्यात आणून त्याच्याकडे सखोल चौकशी केली असता ती सदरची मोटरसायकल ही घुमटमाळ येथून त्यानं चोरल्याची कबुली दिली त्यानंतर सदर त्याला अटक करण्यात आली त्याची कस्टडी रिमांड घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली केल्याच्या कबुली दिलेली आणि सदरच्या गाड्या ह्या सर्व चोरून तो विटा बर्वेमाळा येथील बादल अब्दुल फिरजादे याला विक्री करत असल्याचे सांगितले बादल अब्दुल फिरजादेच्या घरापासून आपण सर्व गाड्या जप्त केलेल्या आहेत त्यामध्ये चार पोलिसांतील गाड्या मिळून आलेल्या आहेत आटपाडी पोलिस एक चोरीला गेलेली गाडी ती मिळून आली तळबीड पोलिशन सातारा जिल्हा तिथली एक गाडी आहे सातारा शहर पोलिसांच्या हातीतली एक गाडी आहे कडेगाव पोलिसांच्या हातीतली एक गाडी आहे हातकनंगे पोलिशन जिल्हा कोल्हापूरच्या हातीतली एक गाडी आणि कासेगाव पोलिसांच्या हाती अशा एकूण दहा गाड्या आम्ही चोरीच्या हस्तगत केलेल्या आहेत तीन लाख पंच्याऐंशी हजाराचा हा टोटल मुद्देमाल जप्त केलेला आहे आणि त्याकरता प्रकटीकरण पथकाच्या सर्व अंमलदारांनी यामध्ये कौशल्यपूर्ण तपास केलेला आहे अशाच प्रकारचे काही आणखी चोरीचे गुन्हे उघडकीस येत आहेत का याबाबत पुढील या तपास चालू आहे जय हिंद आपल्या हक्काच रोखोक भूमिका मांडणार आपलं न्यूज चॅनल नांदणी सुपरफास्ट न्यूज घटना तुमची बातमी आमची